खर्डा इथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा कार्यकर्ता मेळावा आणि स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात खर्डा पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते.
या मतदारसंघात उमेदवारीची तिढा अजून सुटता सुटेना. अजूनही आघाडी नाही, परंतु मी लोकसभेसाठी उमेदवारी करणार हे नक्की आहे, असं डॉक्टर सुजय विखे यांनी यावेळी सांगितलंय. दक्षिण भागातील माझे आजोबा पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांवर जे प्रेम केले त्या भागातील लोकांना न्याय देण्याची वेळ आली आहे, म्हणून मी हे निवडणूक लढवत आहे. खासदार या पदावर सुशिक्षित व्यक्ती असायला पाहिजे. मी ही निवडणूक पैसे खाण्यासाठी नाही, टक्केवारी मागण्यासाठी नाही, तर मी या मतदारसंघात भरीव काम करण्यासाठी निवडणूक लढवणार आहे. या माझ्या दक्षिण भागातील जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी लढवणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं मला नाकारलं, आघाडी होऊनही मला तिकीट दिलं नाही, तरी माझी उमेदवारी अपक्ष म्हणून निश्चित आहे, असं यावेळी त्यांनी सांगितलंय.
अ, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या आघाडीचा तिढा अजून सुटलेला नाही माझ्या माहितीप्रमाणे. पण जर राष्ट्रवादी काँग्रेसने एखाद्या उमेदवाराला अ, सांगितलं असेल तयारी करायला, तो त्यांचा प्रश्न आहे. मी राष्ट्रवादीमध्ये झालेल्या घडामोडीला अ, मी दुजोरा देऊ शकत नाही, कारण की मी त्या पक्षात नाही आहे. पण अ, आमच्या काँग्रेसच्या माहितीनुसार अजून जागा वाटप झालेला नाही. जागा वाटपचं चर्चा माननीय राहुलजी गांधी साहेब आणि शरद पवार साहेबांमध्ये दिल्लीत चर्चा होऊन तो निश्चित होणार आहे. पण जर उद्या कदाचित अशी अ, वेळ आली की राष्ट्रवादी काँग्रेसने एखादा उमेदवार दिला जो त्यांना वाटतो सक्षम आहे, तर मी अपक्ष उमेदवारी करणार. त्या बाबतीत कुठलाही प्रश्नचिन्ह माझ्या मनात नाही. आणि मी सातत्याने म्हणतोय हा विषय की अ, हा विषय पक्षाचा नाहीच आहे. मी माझे अडीच वर्ष तीन वर्ष अ, माझे वैयक्तिक जीवनाचे लोकांच्या सेवेमध्ये आणि प्रश्न जाणून घ्यायला घातलेले आहेत. आणि अ, उद्या पक्षाने नाकारलं, मला तिकीटची गरज शंभर टक्के आहे. मला आघाडीने तिकीट दिलं तर मला आनंदच होईल. आणि भारतीय जनता पार्टी हा माझा पक्ष नाही, त्यामुळे तिला चिन्ह घ्यायचा काही विषय येतच नाही. तर अ, उद्या आघाडीने चिन्ह दिलं तर आनंदाची गोष्ट आहे. आघाडीने उमेदवार दिला तर मी थांबू शकत नाही, मी अपक्ष उभे राहणार. आणि अ, त्यामध्ये माझा वडिलांचा विरोध जरी असला तरी मी बोललेलो हा विषय की मला माझा निर्णय घ्यायचा स्वातंत्र्य अधिकार, मला जनतेमधून अ, ऐकायचं आहे की त्यांना मी नको आहे. अ, चार पाच लोकांच्या मीटिंगमधून नाही. जनतेने मला नाकारलं तर परत अ, आरोग्य सेवेच्या माध्यमातून जनतेमध्ये जातो, निवडणूक लढवणार नाही परत.
यावेळी Vijaysinh Golekar, Manjarbhai Sayyad, chairman Chandrakant Golekar, vice chairman Shrikant, Congress तालुका अध्यक्ष सुधीर राळेभात, चेअरमन अमोल राळेभात लोखंडे, कल्याण सुरवसे, दत्तराज पवार, माजी सरपंच शिवकन्या इंगले, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर राळेभात, दत्ता भोसले, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सुनील लोंढे, शहर अध्यक्ष संतोष लष्करे, रामहरी गोपालघरे, मदन पाटील, महालिंग कोरे आदी उपस्थित होते. प्रस्तावना सुधीर राळेभात यांनी केली आहे, तर सूत्रसंचालन मंजरभाई सय्यद यांनी केलंय.
मीटिंगचं भानगडीतच पडत नाही, कारण की निवडणुकीला एक महिना राहिला आहे.
याच विचारात मी जर घरी बसून राहिलो तर मग लोकांशी संपर्क कधी करणार? चारा छावणीच्या संदर्भात एवढा मोठा प्रश्न चारा छावणीच्या लोकांपुढे आहे, या चर्चेला काही आता आता दिसत नाही. एकतीस तारखेला मी त्यासाठी मोठं जन आंदोलन पुकारलेलं आहे. एक मोठं आंदोलन आम्ही कलेक्टर कचेरीवर धडक मोर्चा घेतोय चारा छावण्या सुरू करण्यासंदर्भात, कारण की हे प्रश्न जास्त गरजेचे आहेत. जागा सुटते नाही सुटते माझ्या दृष्टिकोनातून याला महत्त्व नाही.
तुम्ही जाहीर सभेत सांगितले की जिल्ह्यामधले सर्व पुढारी हे सेटलमेंटचं राजकारण करतात,
सर्व नाही म्हटलो मी, मी म्हटलो की पुढारी सेटलमेंटचं राजकारण करतात.
परंतु मतदार माझ्या बरोबर आहे.
हां, सर्व शब्द हा नाही वापरला. हे पहा, सगळे पक्षामध्ये चांगले पुढारी आहेत आणि वाईट पुढारी आहेत. मी म्हणत नाही की सगळेच भारतीय जनता पार्टीमध्ये वाईट आहेत किंवा सगळे शिवसेनेमध्ये वाईट आहेत किंवा सगळेच राष्ट्रवादीमध्ये वाईट आहेत. राष्ट्रवादीमध्ये चांगले लोक आहेत, काँग्रेसमध्ये चांगले लोक आहेत, भाजपमध्ये आहेत. माझा विरोध त्या पुढाऱ्यांचा आहे जे पैसे घेऊन कामं करतात, पैसे घेऊन सुपाऱ्या घेऊन एखाद्याचा विरोध करतात. ते प्रत्येक पक्षात उपलब्ध आहेत. पण या जिल्ह्यामध्ये चांगले पुढारी आहेत ज्यांनी जिल्हा घडवला आहे. जिल्हा हे असा उगीच जिल्हा उभा राहिला नाही, अशा उगीच विकास कामं झाले नाहीत. तर चांगले लोक आहेत, तर ते चांगले लोक माझ्याबरोबर राहतील हे मला माहिती, बिना सेटलमेंटची.
आणि तुम्ही काही पुढाऱ्यांना सज्जड दम बी दिला, ओपन राहायचं असेल तर माझ्याबरोबर राहा, नाही तर तुम्हाला लपवायला सुद्धा जागा पुरणार नाही.
दम नाही दिला, विनंती केली. <laughs> तुम्ही माझ्या भाषणाचा दमचा अर्थ काढू नका. मी एवढंच म्हणलो की माझा विरोध करायचा असेल तर विरोध करा, मी तुम्हाला काहीच म्हणणार नाही लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये. पण माझ्याबरोबर राहून जर गद्दारी केली तर मग मी तुमच्या मागे हात धुवून लागणार, हे स्पष्टपणे प्रेमाने बोललो. एवढं तर धमकी कुशाल.
Bureau report, Kharda.